तर हॅलो मित्रांनो, तर आजचा विषय असा होता की सोनू भाऊला सोडायला जायचं आहे सवनसर फाट्यावर. तर सोनू भाऊची वाट बघत बसलो मी पारावर, पण अजून काय सोनू भाऊ आलेला नाही. तर आपली मित्रमंडळी बसलेली, भैया आणि आदी बघू शकतात, बिझी माणसं आहे, तर काही विषय नाही. तर सोनू भाऊची वाट बघतोय मी. शकता सोनू भाऊचं लुक अगदी कसा आहे, अगदी फुल तयारीत आहे. सोनू भाऊ जायचं आहे संभाजीनगरला. तर आमचा एक माणूस सिद्धू आलेला नाही आहे, तर माझ्या बहुतेक मलाच जावं लागेल सोडायला, कारण सिद्धू बाहेर गेलेला आहे. भरपूर वाट बघितली सिद्धूची. तर निघतो मित्रांनो आम्ही, bye. Black goggle black shirt कसा वाटतो आपल्याला? काय मित्रांनो मित्रांनो आता आपण चाललोय पेट्रोल टाकायला. सोनू भाऊ आपल्या गाडीत पेट्रोल टाकतोय. तर आपली गाडी अजून काय आलेली नाही, बहुतेक आज किंवा उद्या घेऊन जाईल आपली एफ झेड. गावचं हे आपल्या गावचं लोकेशन आहे मित्रांनो. सोनू भाऊ पेट्रोल टाकतोय, अगदी आपला सोनू भाऊ आहे. पाणी आहे बघू शकतात. तर आम्ही पुलावरून चाललेलो आहे, सोनू भाऊ गाडी चालवतोय. खूप असं पाणी आता आमच्या पुलावर. समोर एक गाडी आहे, पाठीमागं बाड्या गाड्या आहे, बघू शकतात. भरपूर पाणी आहे मस्त पैकी अगदी. मित्रांनो या पुलावरून जात असताना आमच्या वाडीचा पूल बनतोय ना, आमच्या वाडीचा पूल बनतोय. आडवी चिल्ड मस्त गार गार पाणी मित्रांनो. मित्रांनो गोट्या भाऊ भेटलाय आम्हाला नदीच्या वरती, ते कुठेतरी चालले बाहेर.
बहात्तर बोतर हे टाके गेम लय भारी चालत.
गोट्या भाऊचा लुक बघू शकतात, अगदी कडक मध्ये. गोट्या भाऊ हायकर मित्रांनो आपल्या.
हाय.
सोनू भाऊला झालेली घाई खूप जायची. सिद्धूची वाट बघत इथं थांबलेलो आहे नदीच्या वरती आम्ही. तर त्यांनी केलेलं आहे सिद्धूला कॉल.
सोनू भाऊ बघू शकतात, सोनू भाऊची तळमळ. तर मित्रांनो, इथं मासे पकडतात ते बघू शकतात. भेटले का भाई मासे?
नाही ना,
तर मित्रांना, आपल्या मित्रांना नदीवर काय मासे भेटले नाही. तर हे पाणी जास्त असल्यामुळं पाण्याची वाहतूक आहे. तर मित्रांनी मासे काही भेटले नाही. तर मित्रांनो, सिद्धूची वाट बघत होतो आम्ही, तर सिद्धू आलेला आहे. हे बघा, सिद्धू आलेला आहे. हे बघ सिद्धू.
मला काय
तर बुद्धभूषण पण भेटलाय आम्हाला रोडवरती.
काय राहुल भाऊ कुठं चालले?
गावाच्या दुकानापाशी आम्ही.
कुठं चालले राहुल भाऊ? हा.
तर आम्ही चाललोय अं, कोपरगावला सोनू भाऊला सोडायला. ते सोनू भाऊला जायचंय संभाजीनगरला. तर सिद्धूची वाट बघता बघता एक तास झालाय, पण आता सिद्धू आलेला आहे. तर सोनू भाऊ फुल एंट्रीमध्ये आहे. तर एक भाई भेटले, ते हसतंय आमच्यावर. पाठीमागे गाड्या वगैरे चालल्या भरपूर. मित्रांनो, आम्ही पुलतांबा फाट्यावर आलेलो आहे. सोनू भाऊला सोडलं आहे इथं. तर त्याचे मामा येणार आहे त्याला घ्यायला गाडीवर. तर इथं आहे त्या पद्धतीने रेग्युलर सारखी गर्दी वगैरे आहे भरपूर. बघू शकतात, भरपूर गर्दी आहे. हे बघा मित्रांनो, गाड्या भरपूर आहे. हे आपला सिद्धू, दोन्ही सिद्धू. त्याचं नाव सिद्धू पण आहे आणि सोनू पण आहे. तर तो फोन करतोय मामाला घ्यायला.
दोन्ही शब्द म्हणतात नाही का?
तर बघा मित्रांनो, तर मित्रांनो बघू शकता, इथं भरपूर असं पावसाचं पाणी साचलेलं इथं खाली सोडलेलं आहे.
आमच्या बाजूला नदी वाहू राहिली.
तर खाली भरपूर असं पाणी चाललेलं आहे. हे पुलतांबा फाटा रोड आहे.